नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन राष्ट्रांनी यजमानपद स्वीकारलेल्या टी ट्वेंटी विश्वचषकाच्या नवव्या सत्राचं आता एक येत्या एकोणतीस जूनला समाप्ती होईल आणि नववा विश्वचषक टी ट्वेंटी विश्वचषक विजेता कोण याचं उत्तर आपणाला मिळेल. सुपर एटचा शेवटचा सामना आता सुरू आहे आणि या सामन्यात अफगाण अफगाणिस्तान की बांगलादेश जिंकतं यावर गट अमधून दुसरा संघ कोण ठरेल याचंही सूत्र अवलंबून असणार आहे. गट दोनमधून दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड हे दोन्ही संघ उपांत्य फेरीत दाखल झाले आहे. तर गट एकमधून भारतानं आपलं स्थान निश्चित केले केलं असून या गटात तो अव्वल राहिला आहे आणि येत्या सत्तावीस जूनला भारताचा उपांत्य फेरीत इंग्लंडशी सामना होणार आहे. तर दक्षिण आफ्रिकेच्या समोर ऑस्ट्रेलिया, अफगाणिस्तान या दोन संघापैकी कोण खेळू शकेल याचं उत्तर आता थोड्याच वेळात मिळून जाईल मिळणार आहे. आणि मग सत्तावीसला दोन्ही उपांत्य फेरीचे सामने पार पडतील आणि त्या दोन साम ह्या दोन्ही सामन्यातून जे विजेते ठरतील ते एकोणतीस जूनला अंतिम लढतीसाठी मैदानात उतरतील. या विश्वचषकात चषकामुळे अमेरिकेलाही क्रिकेटची गोडी लागण्यास सुरुवात होईल. तर वेस्ट इंडिज हा पूर्वीपासूनच क्रिकेटप्रेमी देश आहे. तेथील तेथील क्रिकेट वीरांचा दबदबा बरीच वर्ष क्रिकेटच्या विश्वात होता. आताही त्यांच्याकडे भ खे खेळाडू क्रिकेट खेळाडूंची खाणच आहे, पण पूर्वीसारखा त्यांचा दबदबा आता दिसून येत नाही. भारतानं काल संध्याकाळी दक्षिण आफ्रिकेला चोवीस धावांनी हरवत सुपर एटच्या गट एकमध्ये आपला ति तिसरा सामना जिंकला आणि सर्व सामने जिंकत या गटात पहिलं स्थान मिळवलं. या सामन्यात भारताचा कर्णधार आणि <clears throat> सलामी फलंदाज रोहित शर्मानं त्याच्या त्याला साजेशी अशी फलंदाजी केली आणि जवळपास ब्याण्णव रन केल्या होत्या. तर याही सामन्यात बुमरा आणि अर्शदीपनं आपल्या गोलंदाजाची कम गोलं गोलंदाजीची कमाल दाखवत सामना भारताकडे खेचून आणला. भारतानं दोनशे पाच धावा या सामन्यात केल्या आणि एकशे ऐंशीच्या आसपासच ऑस्ट्रेलियाला थांबवलं. आता या स्पर्धेचं अगदी आता शेवटाला ही स्पर्धा आलेली आहे आणि परवा उपांत्य उपांत्य फेरीचे साम दोन सामने होतील आणि एकोणतीस जूनला अंतिम सामना होईल. या अंतिम सामन्यात शक्यता भारत असणार हे निश्चितच आहे आणि ते सर्व भारतीयांना त्याची आशा पण आहे. आणि मग भारतासमोर कोण असेल याचं उत्तर सत्तावीस तारखेला आपल्याला मिळेल आणि अंतिम फेरीच्या सामन्यात मग भारत परत एकदा हा विश्वचषक आपल्या हाती उंचावतो की नाही हेही आपल्याला दिसून येईल. एकंदरीत सर्व आता जवळपास बारा ते तेरा देश क्रिकेट खेळ खेळत आहेत आणि त्यातील कसोटी क्रिकेट खेळणारे जवळपास आता सात देश झाले आहेत. टी ट्वेंटी, त्यानंतर एक दिवस एक दिवसीय क्रि क्रिकेट सामनारे सामने खेळणारे बरेचसे देश आता पुढे आलेले आहेत. तर असो, आज एवढंच. धन्यवाद.